विविध सेवा आणि सुविधांसाठी लागणाऱ्या परवानगीची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी ease of doing business अंतर्गत पालिकेनं सुरू केलेल्या ऑनलाईन प्रमाणपत्र प्रक्रियेतील नवा सावळा गोंधळ आता समोर येतोय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे लेडीज बार अँड रेस्टॉरंट आणि महापालिका आयुक्त अजोय मेहता यांच्या नावे हुक्का पार्लरचं नोंदणी प्रमाणपत्र पालिकेच्या दुकाने आणि आस्थापना विभागानं जारी केलंय. परवाना देण्याची प्रक्रिया सदोष असल्याचं आता या ठिकाणी दिसून आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस आणि अजोय मेहता यांच्या नावे मिळवण्यात आलेल्या परवान्यांमुळे परवाना देण्यापूर्वी अर्जाची पडताळणीच होत नाही हेच स्पष्ट झालंय. विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. विनायक, हा सावळा गोंधळ नव्हे तर हा मोठा गोंधळ आणि भ्रष्टाचार किंवा याला या संपूर्ण प्रकाराला नेमकं काय म्हणावं हे वाक्य न सुचणारं असा हा सगळा गोंधळ आहे, कारण अजोय मेहतांच्याच नावे हुक्का पार्लरचं प्रमाणपत्र देण्यात आलंय.
स्नेहिल, बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर मुंबई महापालिकेच्या वतीनं जे आहे ते ऑनलाईन दुकान आणि आस्थापनाचे जे आहे ते परवाने दिले जातात आणि त्याचमध्ये हा गोंधळ झालेला पाहायला मिळतोय. चक्क मुख्यमंत्र्यांच्या नावावरती आपण जर पाहिलं तर ladies bar आणि जे पालिकेचे अजोय मेहता आहेत आयुक्त, त्यांच्या नावावरती hukka parlour जे आहे त्याचे परवानगी दिल्याचं समोर येताना पाहायला मिळतं. हे परवाने समोर आलेले आहेत, परंतु डी वॉर्ड जो आहे या डी वॉर्ड कडून हे परवाने देण्यात आलेले आहेत. त्यांच्याशी संपर्क केला असता डी वॉर्डचं म्हणणं आहे की अशा प्रकारचे अजूनही कुठलेही स्पष्टीकरण आम्ही देणार नाही, अजूनही सगळी चौकशी करतोय. परंतु आपण जर पाहिलं तर असे परवाने दिले जात असतील तर किती मोठा गोंधळ मुंबई महापालिकेच्या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये सुद्धा आहे हे यातून समोर आलेलं पाहायला मिळतंय. स्नेहिल
अगदी विनायक, मुख्यमंत्र्यांच्या नावे लेडीज बारचं प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे, तर मुख्यमंत्री कार्यालयाकडून किंवा राज्य सरकारनं जाब विचारलाय का की कशा पद्धतीनं हे तुम्ही परवाने वाटलेत किंवा हे प्रमाणपत्र वाटली आहेत?
स्नेहिल अजूनही या प्रकारे कुठलाही जाब विचारण्यात आलेला नाही. आजच हे परवाने जे आहेत समोर आलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मुंबई महापालिकेकडून सुद्धा अधिकारी अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही ही सगळी चौकशी जी आहे ती करतो आणि त्यानंतरच स्पष्टीकरण दिलं जाईल. परंतु जर अशी बाब उघड होत असेल किंवा अशी बाब समोर येत असेल, असे परवाने जर वेगवेगळ्या मोठ्या व्यक्तींच्या नावावरती जर काढले जात असतील तर खूप मोठी बाब ही म्हणावी लागेल आणि गंभीर असा हा घोटाळा असंच म्हणावं लागेल.
अगदी बिलकुल,
कारण जर ऑनलाईन प्रक्रिया जी आहे ती एक सविस्तर सुसूत्रता यावी यासाठी आणण्यात आलेली आहे, परंतु या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये सुद्धा जर असा गोंधळ होत असेल तर साहजिकच मुंबई महापालिकेचा गोंधळ कारभार जो आहे तो यात समोर येताना पाहायला मिळतो.
अगदी.
स्नेहिल
विनायक, आपण बघतोय की जर कधी मुख्यमंत्र्यांच्या नावे लेडीज बारचं प्रमाणपत्र मिळत आहे, आयुक्तांच्या नावे हुक्का पार्लरचं प्रमाणपत्र मिळत आहे, तर अशीच प्रमाणपत्र आणखीनही काढण्यात आली असतील. ही जी दोन प्रमाणपत्र ही कोणी काढली आहेत आणि हा सावळा गोंधळ कोणी उघड केलाय?
स्नेहिल हे सामाजिक कार्यकर्त्यांकडून ही जे आहे ती प्रमाणपत्र समोर आलेली आहेत. परंतु आपण जर पाहिलं तर अशा प्रकारे जर एवढ्या मोठ्या व्यक्तींच्या नावावरती असे जर प्रमाणपत्र बाहेर येत असतील तर साहजिकच आहे किती मोठा गोंधळ गोंधळ या प्रक्रियेत असू शकतो यावरून स्पष्ट होते. कारण आपण जर पाहिलं तर अनेक वेळा पालिका अधिकाऱ्यांकडून सुद्धा खोटी परवाना जे काढतात त्यांच्यावरती कारवाई होत असताना पाहायला सुद्धा मिळते, परंतु अशा प्रकारचा जर गोंधळ आता समोर येतोय त्यामुळे यावरती शंका जी आहे ती उपस्थित केली जाते परवाने विभागावरती, कारण परवाने विभाग सुद्धा अशा प्रकारचं गोंधळ करतो का हे आता स्पष्ट जे आहे ते होणं गरजेचं आहे.
अगदी हम्म अगदी
त्यामुळे आता पालिका अधिकारी अजय आयुक्त ajoy मेहता जे आहेत ते अधिकाऱ्यांवरती काय नेमकी कारवाई करतात, काय स्पष्टीकरण देतात ते पाहावं लागेल.
जी अगदी ते पाहणं महत्वाचं आहे. धन्यवाद विनायक, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आता काय या अधिकाऱ्यांवर कारवाई होते हे पाहणं महत्वाचं आहे. पालिकेच्या संकेतस्थळावर दुकाने आणि आस्थापना असा पर्याय आहे आणि या ऑनलाईन प्रक्रियामध्ये हॉटेल्स, निवासी हॉटेल्सना ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी प्रमाणपत्र मिळतं. ऑनलाईनवर अर्ज भरल्यानंतर आवश्यक ती कागदपत्र जोडणं देखील बंधनकारक असतं आणि त्यानंतर अशी प्रमाणपत्र उपलब्ध होतात. नोंदणी नोंदणी प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया आपोआप सुरू होते आणि प्रमाणपत्र मिळत असतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.